हा, माझं नाव विवेक कोल्हे. आम्ही पुण्याला औंधमध्ये राहतो. वास्तू मांगल्याबद्दल माझ्या पत्नीने वाचन केलं होतं. तिच्या वाचनामध्ये याचा रेफरन्स आला. त्यानंतर ती कनेक्ट झाली, कुठल्या व्हॉट्सअप ग्रुपला कनेक्ट झाली, करेक्ट?
व्हॉट्सअप ग्रुपला कनेक्ट झाले.
व्हॉट्सअप ग्रुपला कनेक्ट झाल्यानंतर काही माहिती मिळाली आणि त्याच्या थ्रू मग आम्ही कॉन्टॅक्ट केला.
आम्ही खूप छान वास्तू चेक केली आणि त्यांच्या सांगण्यामधनं आम्हाला ते जाणवलं की खरोखर हा चुकीचा भाग आहे म्हणून, आणि त्यावरती त्यांनी आम्हाला खूप चांगल्या रेमेडीज दिल्या. तसे आधी थोडी जाणीव होती, पण मॅमने ते परफेक्ट आम्हाला ते सिद्ध करून दिलं की इथं इथं असा असा हा दोष आहे आणि ते बरोबर पटलं आम्हाला ते. आणि अगदी आमचं म्हणजे मनाचे समाधान होईल तोपर्यंत त्यांनी उत्तरं दिले. खूप वेळ दिला त्यांनी, खूप एफर्ट्स घातले त्यांचे, खूप वेळ घालवला तसा आमच्याकडे.
आता आम्ही बऱ्यापैकी पहिल्यापासून भक्ती किंवा हे करतच असतो आणि थोडेफार वाचनामध्ये जे आलं त्याच्यानुसार पण आम्ही वास्तुशास्त्राच्या काही टिप्स वाचलेल्या होत्या आणि त्यानुसार <clears throat> म्हणजे माझ्या अंदाजानुसार असं मला वाटत होतं की हा आपल्या घरातला एरिया चांगला आहे आणि ह्या या ठिकाणी प्रॉब्लेम आहे. तर तसे काही सिमिलर ऑब्झर्वेशन आम्हाला मॅडमकडनं पण मिळाले आणि जे रॉडच्या सहाय्याने त्यांनी चेक केलं आणि तिथे पर्टिक्युलरली इश्यू दिसले, तर ते काही म्हणजे मला जसं वाटत होतं त्याप्रमाणे ते मॅच पण झाले आणि नंतर पर्टिक्युलर ते त्या एरियामध्ये काय इश्यू असू शकतात हे मॅडमनी व्यवस्थित आम्हाला समजून सांगितलं आणि कुठल्या प्रकारचे त्रास होऊ शकतात त्याच्यामुळे आणि ते आम्ही कोरिलेट करू शकलो जे एक्सपिरियन्स करतोय सध्या. तर त्याच्यामुळे जे जे इश्यूज समजा ऑब्झर्व झालेले आहेत आता ते ते तोडगे काढल्यानंतर आम्ही कदाचित कोरिलेट करू शकतो की माझ्या काही परिस्थितीमध्ये बदल झालाय नाही झाला वगैरे, ते चेंज करून समजेल. माझी जन्मतारीख एक्झॅक्टली, जन्म वेळ एक्झॅक्टली माहिती नसल्यामुळे जे काही प्रश्न त्यांनी विचारले कन्फर्म करण्यासाठी कुठले, तर ते ॲप्ट वाटले आणि त्याच्यानंतर एका वेळेवर अराईव्ह झाले की या वेळेला जन्म झालेला असू शकतो आणि त्या मग ठरवलेल्या वेळेनुसार जे पर्टिक्युलर काही जीवनातले इव्हेंट आहे ते योग्य वेळी कनेक्ट केले त्यांनी.
त्यामुळे खूप खूप आभारी आहे.